तर मित्रो नमस्ते. कृषीभूषण RD Patil sir शेती तंत्रज्ञानांतर्गत आपण आज जवळा तालुका जामखेड जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आपल्याच ग्रुपचे जे बळीराजा ग्रुपचे सभासद आहेत महाजन सर यांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. एकंदरीत ऊसाची लागण जी आहे यांची ही 6 फूट अंतराची लागण आहे. पण थोडंसं उन्हाळ्यामध्ये एक 2 महिने पाण्याचं शॉर्टेज आलं होतं. आता या 15 एक दिवसामध्ये जरा पाऊस भरपूर प्रमाणात झाला, त्यामुळं नियोजन जरा बऱ्यापैकी चाललेलं आहे. महाजन सर नमस्ते. हे जे आपण ज्यावेळेला आपले चर्चासत्र झालं त्यानंतर ज्या पद्धतीनं बियाणाची निवड करायची हे काय हे सगळं तुम्ही व्यवस्थित त्या पद्धतीनं केलेलं आहे सगळं.
हो.
फक्त उन्हाळ्यामध्ये पाण्याचं शॉर्टेज आल्यामुळे जरा ट्रीटमेंट थोडीशी मागं पुढं झालं.
हं. थांबली.
आता आपण याच ठिकाणी ही जी ऊसाची जी अवस्था आहे या अवस्थेलाच आपण ज्या वेळेला कोंब वगैरे सुदृढ आहे सशक्त, फक्त जरा उन्हाळ्यामध्ये शॉर्टेज आल्यामुळे जाडी थोडीशी फुटव्याचं प्रमाण कमी आहे. पण आता आपण ह्याला बाळ बांधणी छोटीशी घेऊन पुन्हा लगेच एक 15 दिवसानं मोठी भरणी करायची. यामध्ये आपण आता रायझर पुन्हा 9-24-24 ICLचे पॉलिसल्फेट युरिया असा एक भरणीचा डोस टाकून याची भरणी करून घ्यायची. आणि भरणी केल्यानंतर जे एक बरोबर 1 ते 1.5 महिन्यानं जे नियोजन होईल याच्या अजून एक 2 फवारणी घ्यायच्या. आणि ते नियोजन झाल्यानंतर बरोबर एक सुदृढ प्लॉट दिसेल. ते पाहण्यासाठी आपण नंतर एकदा शूटिंग घेऊ. आता फक्त मला एकच अनुभव विचारायचा आहे की आपण ज्या वेळेला सुदृढ बियाणं तुम्ही घ्यायला लावलं आपण सांगितल्या पद्धतीनं, ते केल्यानंतर ऊसाची उगवण क्षमता किंवा ऊस लहान असताना कसा वाटत होता?
हो. उगवण क्षमता जी आहे ना, ते जबरदस्त झालेली आहे.
हं,
की जसं तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही खालच्या कांड्या आणि वाड्याच्या कांड्या त्यात घेतलेल्या नाही आणि बेणं हे आपल्या घरचंच होतं, म्हणजे आपण काही विकत आणलेलं नाही.
हं, ओके. हं,
फक्त ते तुमच्या मार्गदर्शनाखाली ते सगळं जो आत्तापर्यंत जो ऊस दिसतोय हे सगळं तुमच्या मार्गदर्शनाच्या तुमच्या सल्ल्यानुसार हा दिसतोय.
हं. आता सर ही जी जाडी आहे ना ह्याच्या दुप्पट जाडीचं ऊस ज्या वेळेला आता हे बंदणी करेन आपण त्यावेळेला अजून एक शेतकरी मित्रांना सांगायचं की बियाणं सुदृढ असल्यानंतर आपणास याच ठिकाणी पाहावयास भेटते की आता हा जो कोंब निघाला ते आता हे वॉटर शूटच निघायला लागलेत. हे खुल्लपणे हा जे कोंब निघाला हे वॉटर शूटच निघून मोठे व्हायला लागलेत बरोबर. आणि याच्या ज्या वेळेला भरणी करेल त्यावेळेला अजून तुफान याची वाढ तयार होईल. ठीक आहे सर, थोडंसं पावसामुळे विलंब झाला होता, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये पाण्याचं किती महिने शॉर्टेज आहे? 1-2 महिने होतं ना?
2 महिने शॉर्टेज आहे.
ओके ओके, 2 महिने शॉर्टेज होतं तरी पण एकंदरीत वाढ समाधानकारक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ठिबक सिंचन हा पहिला मुद्दा तुम्ही निवडला व्यवस्थित, की आपल्या ज्या अल्प खर्चात विक्रमी उत्पादन काढता येतं त्याला सगळ्यात महत्त्वाचं साधन म्हणजे ठिबक सिंचन.
ते बघ.
आणि माझ्या सर ठिबक सिंचन पद्धतीमुळे त्रास पण होत नाही जास्त.
नाही होत नाही.
ते बरोबर तुमचा एक 10 वर्षाचा तर अनुभव आहे याचा.
हो, 10 वर्ष.
ओके, आज वेळ दिला सगळ्या, धन्यवाद.